प्रिय मित्रांनो, आज बुधवार आणि 2 एप्रिल आणि आजच्या दिवशी आपल्याला पहिल्या वाचनामध्ये परमेश्वर सांगतो आहे, तो ह्या जगाचं सांत्वन करता परमेश्वर आहे. आणि म्हणून सुखदुःखात, आजारात, संकटात, अडीअडचणीत परमेश्वर हा लोकांकडे लक्ष देतो आणि त्यांना त्या संकटातून तो मुक्त करतो. त्या दुःखातून, त्या पारतंत्र्यातून तो त्यांना सुखी जीवनाकडे नेतो. आणि म्हणून परमेश्वर त्यांना सांगतो, तुम्ही फक्त विश्वास ठेवा आणि विशेष करून तुमचा विश्वास हा भक्कम असू द्या आणि त्याद्वारे तुम्ही खरोखर तुमच्या वाईट कृत्याबद्दल पश्चाताप करा. प्रिय बंधूंनो, हे जे लोक सांगत आहेत की परमेश्वर आमच्याकडे दुर्लक्ष करतो, परमेश्वर आमच्या जीवनामध्ये पाहत नाहीत, परमेश्वर आज आम्हाला विसरलेला आहे, अशा प्रकारचं वक्तव्य करणारे लोक पश्चातापाकडे देवाद्वारे परमेश्वराकडे वळत नाहीत आणि म्हणून त्यांना सुख सापडत नाही. आज परमेश्वर त्यांना सांगतो आहे की मी तुमचा खरा सांत्वनकर्ता परमेश्वर आहे. आणि तो एक चांगलं उदाहरण देतो की एखादी आई आपल्या पोटच्या बाळाला कधी विसरेल काय? आणि एखादी आई जरी विसरली तरी मी तुमचा परमेश्वर तुम्हाला कधीही विसरणार नाही. इतकं माझं तुमच्यावर प्रेम आहे. आणि इतकं तो परमेश्वर आपली काळजी घेतो. परमेश्वर आपल्या सुखदुःखात, अडीअडचणीत आपल्या बरोबर राहतो. तो कधीच आपल्याला एकटं सोडत नाही. आणि म्हणून माझ्या प्रिय बंधूंनो, जरी हे लोक तक्रार करत होते, कारण त्यावेळेला ते अजूनही पारतंत्र्यात होते, परमेश्वराने त्यांच्या मुक्तीची योजना सगळी करून ठेवलेली होती, परंतु माझ्या प्रिय बंधूंनो, ते बोलत होते पण पश्चाताप करत नव्हते. हो माझ्या प्रिय मित्रांनो, आज येशू देखील आपल्या लोकांना, जे शास्त्री परुषी आहेत त्या लोकांना सत्य सांगतो, पण ते सत्य स्वीकारायला तयार नाहीत, कारण त्यांचं मन तयार नाही, त्यांचा विश्वास नाही. आणि विश्वास नसल्यामुळे प्रभू येशू ख्रिस्त हा पित्यापासून आलेला आहे, तो आणि पिता एक आहेत. आणि जसा पिता ह्या जगात निर्मिती करतो आणि ह्या जगामध्ये तो दुसऱ्यांना जिवंत उठवतो, तसा प्रभू येशू ख्रिस्त देखील ह्या जगात सर्वांना जिवंत करू शकतो, कारण त्या पित्याने त्याला तो अधिकार दिलेला आहे आणि तो अधिकार त्यांच्याकडून कोणी काढून घेऊ शकत नाही, कारण तो सर्व समर्थ आहे. हो माझ्या प्रिय बंधूंनो, आजच्या दिवशी हा आपण विचार केला पाहिजे.
की परमेश्वर आणि येशू जो देवाचा पुत्र आहे त्या दोघांचे अधिकार सारखेच आहेत. फक्त काही अधिकार पित्याने त्याला दिलेले आहेत पुत्राला, अशासाठी की पुत्र ह्या जगाचा न्यायनिवाडा करेल आणि न्यायनिवाड्याचे सगळे हक्क त्याला दिलेले आहेत. परंतु परमेश्वराची कृपा वाटण्याचं काम त्याच्याकडे आहे, पवित्र आत्म्याकडेही आहे. आणि परमेश्वर जिथे जिथे त्याची इच्छा व्यक्त करतो त्या सगळ्या संतांद्वारे देखील. परंतु ती कृपा, तो आशीर्वाद परमेश्वराकडून आहे हे आपण विसरून चालणार नाही. आज माझ्या प्रिय मित्रांनो, जर इस्रायल लोकांना वाटत होतं की ते अजूनही पारतंत्र्यात आहेत, तरी देखील त्यांची ती पापं चालूच होती इतकी वर्ष, आणि त्यांना कळत नव्हतं पश्चाताप म्हणजे काय, आणि म्हणून ते त्या गुलामगिरीत पुन्हा पडलेले होते. आज त्या परमेश्वराकडे हेच मागूया की त्याने आपल्या सर्वांना खरोखर पश्चातापी वृत्ती द्यावी आणि आपला विश्वास किती भक्कम आहे आणि प्रभू येशूवर विश्वास आहे, तो तारणारा आहे आणि त्याच्याद्वारेच माझं जीवन तारलं जाईल या विश्वासाने तो प्रार्थना करतो आणि कृती करतो, त्याचं तारण होते.